मिरजेत अस्मिता खेलो इंडिया पंधरा वर्षाखालील मुलींच्या फुटबॉल स्पर्धेला सुरुवात, उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न. राजवीर देसाई यांची इंग्लंड येथे होणाऱ्या चौदा वर्षाखालील स्पर्धेत निवड झाल्याबद्दल सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. SANGLI जिल्हा football association, Khelo India sports authority of India, all India football federation यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून महिला खेळाडूंना प्राधान्य देण्यासाठी अस्मिता खेलो इंडियाला या पंधरा वर्षाखालील वयोगटातील मुलींच्या फुटबॉल स्पर्धेचं आयोजन जिल्हा क्रीडा संकुल SANGLI येथे करण्यात आलं. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सामाजिक कार्यकर्ते Vilas Desai, sport authority of Khelo इंडियाचे निरीक्षक अमर निंबाळकर, SANGLI जिल्हा फुटबॉल असोसिएशन अध्यक्ष जग्गू सय्यद, जिल्हा समाज कल्याण अधिकारी कामत विटा, उपनिबंधक रोकडे, ॲडव्होकेट प्रणाली कामत यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या स्पर्धेचं उद्घाटन करून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेत मिरज, तासगाव, सातारा येथील सहा संघांनी सहभाग घेतला असून आज मान्यवरांनी खेळाडूंना शुभेच्छा देऊन विजयासाठी प्रोत्साहन दिलं आणि या स्पर्धेचे औचित्य साधून बाईचिंग भुतिया फुटबॉल अकॅडमी नाशिक येथे खेळणारा मिरजेतील उदयोन्मुख खेळाडू राजवीर नरेंद्र देसाई याची चौदा वर्षाखालील इंग्लंड साऊथ हॅम्प्टन येथे होणाऱ्या फुटबॉल स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल सहाय्यक नि पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या हस्ते सत्कार करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्यात आल्या. Bureau report, S B N Marathi, Miraj.